नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
जयसिंगपूर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. कर्नाटकातून पंच्याहत्तर हजारांच्या तीन चोरीला गेलेल्या मोटरसायकलीसह आरोपी गजाआड. जयसिंगपूर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने एक मोठी कारवाई करत कर्नाटकातून चोरलेल्या पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकलीसह आरोपीस अटक केली आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. दिनांक वीस व एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने जयसिंगपूर व इचलकरंजी परिसरातून मोटरसायकली चोरी केल्या होत्या. त्यानंतर गुन्हे शोध पथकाने तपास करत कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील अक्कलकोट परिसरात छडा लावून संशयित आरोपीस ताब्यात घेतले. अटक आरोपीचे नाव रोहित विलमसिंह होसनी, वय वर्ष तेवीस असून तो राहणार हनुमान मंदिरजवळ शेडबाळ, तालुका कमतगड, जिल्हा बेळगाव, मूळ गाव अक्कलकोट, तालुका विजापूर, कर्नाटक येथील रहिवासी आहे. आरोपीने चोरीच्या मोटरसायकलीसह कर्नाटकात विक्री करण्याचा प्रयत्न केला होता. सदर वाहतुकीची वाहनाची अंदाजे एकूण किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलीस स्टेशन आणि इचलकरंजी पोलीस स्टेशन येथे तीन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले आहेत. सदर यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर कुमार प्रणय यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी वसंत घाटगे, गुन्हे शोध पथकाचे प्रमुख अंबादास वाघ, गोपनीय विभागाचे अधिकारी संतोष कदम यांच्यासह संपूर्ण पथकाने केली आहे. चोरी प्रकरणातील मोटरसायकलींपैकी एकीचा मूळ मालक आपली गाडी हरवल्याची तक्रार करण्यास विलंब करत होता. त्यामुळे पोलिसांनी त्याला चौकशीसाठी बोलावले असता त्याने गाडीची ओळख पटवून दिली. जयसिंगपूर पोलिसांनी ही कारवाई करून कर्नाटकातील चोरांच्या मुसक्या आवळत मोटरसायकल चोरी प्रकरणात मोठे यश मिळवले आहे.
डायरी न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.